गोपिका महिला पथक मुंबई आणि रणझुंजार महिला पथक मुंबई या दोन पथकांची हजेरी आहे वसंत नाना लोंढे प्रतिष्ठानच्या या सोहळ्याच्या निमित्तानं. दोन्ही पथकाचं मनपूर्वक स्वागत श्री वसंतराव नाना लोंढे प्रतिष्ठानच्या वतीनं. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. व्हेरी गुड. दहीहंडी फुटलेली आहे. गोपिका महिला पथक मुंबई, जोगेश्वरी.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी.